येते. आणि वडे TV समोर बसून बाजरीचे वडे, त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकून, कच्चे शेंगदाणे टाकून ते खायचं. नमस्कार मित्रांनो, श्रद्धा स्वीट होममध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज करणार आहे मी गहू तांदळाचे पापड. तर तांदूळ जे आहेत तर ते 2 दिवस आधी मी भिजू घातलेले होते पाण्यामध्ये, 2-3 वेळा धुवून टाकले आणि मग पाण्यामध्ये भिजू घातले होते, फुल डीप पाण्यामध्ये ते भिजू घातलेले होते. आणि 2 दिवसानंतर ते काढले, ते वाळवले उन्हामध्ये आणि वाळवून मग त्याचं पीठ तयार करून घेतलं. पण पीठ तयार करत असताना तांदूळ वाळल्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा वाटीभर साबुदाणा टाकला आणि तांदूळ जे होते तर ते आदलभर होते आणि आदलभर म्हणजे 3-3.5 किलो तांदूळ असतील. आणि मग ते वाळल्यानंतर त्याच्यामध्ये अगदी छोटी वाटी भरून मी साबुदाणे टाकले आणि अगदी अर्धा अर्धा कप मी बडीशोप आणि जिरं असं टाकलं. भाजलेलं वगैरे काही नव्हतं, कच्चच्या कच्चंच टाकलं आणि ते गिरणीवरून चक्कीवरून दळून आणलं. आणि आता ते पीठ मी दळून आणलेलं आहे, ते तुम्हाला दाखवेलच. आज त्याचे मला पापड बनवायचे आहेत. आणि आमच्याकडे आता लाईटचं शेड्यूल तयार झालेलं आहे, 8:30-9पासून लाईट जाणार आहे आणि रोज दुपारी 12:30-1ला येणार आहे असं म्हटलेले आहेत, पण माहीत नाही येते की नाही ते पण, कारण की काल पण पूर्ण वेळ लाईट गेलेली होती. 11-12 वाजता लाईट आली रात्री आणि मग आम्ही धाब्यावरच गेलो होतो झोपायला. आणि पावसाचं तर वातावरण इतकं झालेलं आहे, तर काल चांगलाच धो धो म्हणजे पावसाळ्यासारखा पाऊस पडला. आणि पप्पांचा तर अंमळनेरहून फोन आलेला होता की अंमळनेरला तर डायरेक्ट गारच पडली असं त्यांनी मला सांगितलं. पण नेमकं झालेलं असं आहे की मला पण थोडंसं म्हटलं ऊन आहे तोपर्यंत आपण कुरडया पापड करून घ्यावं म्हणून मग मी एक एक सामानाला आरंभ केला आणि नेमकं पावसाळ्याचं वातावरण सुरू झालं. आज थोडंसं ऊन पडलेलं आहे बाहेर, पण मी कुरडईंसाठी गहू पण टाकलेले होते, मला बाजरीचे वडे करायचे होते, त्याच्यामुळे मी बाजरी पण टाकलेली होती पाण्यामध्ये. तो व्हिडिओ तुम्हाला दिसेलच. ते पण आज गाळगोळ करायचं होतं कारण की दळून आणलेलं होतं म्हणून. त्याची पण सगळी प्रोसेस मी सांगणारच आहे, व्हिडिओ शूट केलेला आहेच. पण एक एक जर सेपरेट सेपरेट सांगितलं तर तुम्हालाही थोडंसं कळायला व्यवस्थित जाईल. तर चला आज गहू तांदळाचे पापड करायचे आहे. गहू तांदूळ म्हणते आहे मी, पण तांदूळ भिजू घालून त्याचं पीठ केलेलं आहे आणि गहूसाठी मग मी मैदा वापरणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही गहू पाण्यात टाकून 10-15 मिनटं राहू द्या, नंतर ते चाळणीत काढून ठेवा. नंतर त्याचं पूर्ण पाणी कोरडं झाल्यानंतर त्याला एका सुती कापडामध्ये बांधून एक रात्रभर राहू द्या आणि मग त्याचं बारीक पीठ करून आणा आणि मग त्याला वस्त्रगाळ करा. असंही मैदा तयार करून तुम्ही पीठ तयार करून मैदा तयार करून तुम्ही त्याच्यात टाकू शकतात. पण मला एवढा वेळच नव्हता म्हणून मग मी डायरेक्ट रेडीमेड मैदा आणला आणि तो मैद्याचं पीठ मी आता तांदळाच्या पिठामध्ये मिक्स करणार आहे आणि त्याचे पापड करणार आहे. त्याच्यासाठी मीठ, नंतर फुलाखार, जो आपला खारस म्हणतात त्याला, आमच्याकडे तो फुलाकार म्हणतात, मला माहीत नाही बाकी ठिकाणी त्याला काय म्हणतात ते. मीठ, ओवा, तीळ असं सगळं मिक्स करू आणि मग जशी जशी प्रोसेस होईल तसं तसं मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. त्याच्यामुळे पहा तुम्ही, खानदेशातले स्पेशल वाळवणाचे पदार्थ मी तुमच्यासाठी यावेळेस घेऊन आलेले आहे. थोडेसे वेगळे व्हिडिओ आहेत, मला पण शूट करताना थोडं वेगळं वाटत आहे. आणि ह्या गोष्टींसाठी ना प्रॉपर एक खानदेशी शब्द असतात आणि तेच मी लहानपणापासून ऐकलेले असल्यामुळे तेच शब्द माझ्या तोंडावर येतात. कदाचित त्या गोष्टींसाठी आता पीठ घेरणं आहे तर याच्यासाठी दुसऱ्या ठिकाणी किंवा दुसऱ्या भागामध्ये वेगळा काहीतरी शब्द म्हणत असतील तर ते मला माहीत नाही आहे. आणि मी सगळ्या अंगठ्या वगैरे काढून ठेवलेल्या आहेत, कारण की आज काम होतं आणि ते काम कोणतं होतं ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेलच. थोडंसं हातांचं काम होतं आणि ते हात चिकट झाले असते म्हणून मग मी सगळ्या माझ्या रिंग्स काढून ठेवलेल्या आहेत. पण ठीक आहे, मजा पण येते आणि लहानपणी हे काम खूप एन्जॉय करून केलेलं होतं. पण तेव्हा आईला फक्त मदत करायची असायची. आता डायरेक्ट सगळं काम आपल्यालाच करायचं आहे, सगळा पुढाकार आपल्यालाच घ्यायचा आहे. पण ठीक आहे, आम्ही कसं ना लहानपणापासून वडे, पापड, कुरडया ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपर खाल्लेल्या आहेत. त्याच्यामुळे आत्ता पण मला पापड खाण्याची तेवढीच अगदी क्रेज येते, कुरडई खाण्याची येते. आणि वडे TV समोर बसून बाजरीचे वडे, त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकून, कच्चे शेंगदाणे टाकून ते खायचं. कोणाकोणाला आठवतं बरं? लहानपणी आपण खूपदा केलेलं आहे. आम्ही तर अक्षरशः शाळेत जायचो ना तर आमची कंपास बॉक्स असायची, अगदी साधी पत्र्याची कंपास बॉक्स असायची, तर त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही वडे पापड घेऊन जायचो खाऊसाठी. खूप मज्जा यायची. आणि आमच्या वेळेस तेव्हा स्कर्ट होते आम्हाला युनिफॉर्मसाठी, तर त्या स्कर्टच्या दोघंही साईडला खिशे होते आणि त्या खिशांमध्ये मग आम्ही शेंगदाणे, तेव्हा तर असं काजू, बदाम, चॉकलेट, गोळ्या, बिस्किट असं काही नव्हतं आणि सगळ्याच घरांमध्ये नव्हतं. असं नाही की हा मुलगा पैसेवाल्याचा आहे म्हणून तो काजू बदामच खातो. सगळ्यांचा जनरली एकच खाऊ असायचा, वडे, पापड, कुरडया, मठामुगाचे वडे, भाजलेल्या चिंचोका, चिंचा, बोरं असा खाऊ असायचा. आता माझे मुलं पण जेव्हापासून शाळेत जायला लागले तेव्हा पण म्हणजे त्या मुलांना अशा गोष्टींची कधी गरज पण पडली नाही. आणि खरं म्हणजे आपण पालकच त्या गोष्टीसाठी जबाबदार असतो. आम्ही पण कसं मुलांना नको वडे पापड नको खायला द्यायला, आपण त्यांना काजू दिले पाहिजे, बदाम दिले पाहिजे, मनुके दिले पाहिजे, खारीक दिली पाहिजे, खोबरं दिलं पाहिजे, असं वाटायचं. इंट्रोच खूप मोठा होतो आहे, पण ह्या गोष्टी पण मला शेअर करायच्या असतात तुमच्यासोबत. तर जे माझ्या पिढीतले असतील किंवा माझ्या वयाचे असतील त्यांना ह्या गोष्टी अगदी प्रकर्षाने जाणवतील की आपण शाळेमध्ये खाऊ काय घेऊन जायचो, वडेपापडच घेऊन जायचो. पण आपण असं आपल्या मुलांना खरं म्हणजे ह्या गोष्टींची सवय लावतो आणि मुलांना ह्या गोष्टी खाण्यापासून दूर ठेवतो. त्याच्यामुळे मुलं जास्त करून कुरडया तळलेले खात नाही, पापड जास्त खात नाही. आणि आता तर असं झालेलं आहे की हातपाय दुखतात, गुडघे दुखतात, त्याच्यामुळे फुल्याखार टाकलेल्या गोष्टी, नंतर बाजरीचे वडे 3-4 दिवस बाजरी पाण्यात भिजू घातलेली असते, त्याच्यामुळे ती तिच्यावर खूप जास्त पाण्यात भिजलेली असल्यामुळे तिच्यावर प्रक्रिया झालेली असते, म्हणून त्या गोष्टी पण खायच्या नाही असं म्हणतात. पण आम्ही लहानपणापासून या सगळ्या गोष्टी खाल्लेल्या आहेत, त्याच्यामुळे मला खूप आवड येते ह्या गोष्टी खाण्याची. बाहेरचा आवाज येतोय त्याच्यामुळे थोडं इग्नोर करा, कारण की मी पुढच्या दारी बसलेली आहे आणि आमचं शोकेश खूप छान तयार झालेलं आहे. त्याचा पण एक व्हिडिओ आहे, मी तो घेऊनच येणार आहे. शूट केलेला आहे पण एडिटिंगचं अजिबात जमत नाही. तर मी सांगत होते तुम्हाला वडेपापड्यांची गोष्ट. तर मला खूप क्रेज येते ह्या गोष्टी खाण्याची. मला कधी कधी असं TV समोर जेव्हा मी दुपारच्या वेळेस बसते ना, तेव्हा मला असं वाटतं बाजरीचे वडे घ्यावे, त्यांना मस्त पाण्याच्या ग्लासात भिजवावं आणि मग बाजरीचे वडे, भिजलेले बाजरीचे वडे खावे असं मला वाटतं. कारण की आम्ही लहानपणी तसं केलेलं आहे, त्याच्यामुळे मला वाटतं तसं खावंसं. तुम्हालाही वाटत असेल, जे माझ्या वयाचे आहेत, जे इकडे प्रॉपर खेड्याकडे शिकलेले आहेत, त्यांना खरंच असं वाटत असेल की आपण ह्या गोष्टी खायला पाहिजेत. भाजीपोळी आपण रोज खातो, भाज्यांमध्ये आता आपल्याला अशी आवश्यकता असते की आपण पौष्टिक खाल्लं पाहिजे, आपल्या शरीराला चांगले चांगले विटॅमिन्स मिळायला पाहिजे, चांगले पोषक तत्व मिळायला पाहिजे, म्हणून आपण वेगवेगळ्या भाज्या ट्राय करतो, वेगवेगळे पदार्थ करून खातो. पण ह्या गोष्टींची क्रेज नक्कीच येते. आणि तुम्ही म्हणणार श्रद्धा आजचा विषय थोडासा वेगळा आहे किंवा काही जणांना बोरिंग पण वाटेल, हे काय वड्या पापडांच्या गोष्टी करते आहे असं. पण बघा, आपण ज्या गोष्टींपासून म्हणजे लहानपणापासून ज्या गोष्टी आपण करत आलेलो असतो ना, तर त्या गोष्टींची आपल्याला एक अप्रूपता असते. आणि ठीक आहे, काही जणांना कमीपणा वाटत असेल तो की ह्या गोष्टी काय आपण अशा चार चौघात बोलायच्या नसतात, पण आपण काही वाईट बोलत नाही आहे किंवा चांगल्या गोष्टी आहेत. सगळ्यांच्या लहानपणाच्या गोष्टींना उजाळा मिळत आहे. सगळ्यांच्या लहानपणात जर तुम्ही जात असणार माझ्या गोष्टी ऐकून, तुम्हाला जर तुमचं बालपण आठवत असेल तर ती गोष्ट ऑब्विसली चांगली आहे. तर चला, जास्त बोर नाही करत मी तुम्हाला. चला आता गहू तांदळाचे पापड करते, खूप कामं आहेत. बोबण्याला बून लावण्यापासून तर चूल पेटवायपासून खूप कामं आहेत. चला मग तुम्ही पण व्हिडिओ पहा आणि एन्जॉय करा गहू तांदळाचे पापड. लवकरच भेटू, आता पुरता बाय.
आता आलेलो आहे आम्ही टेरेसवर. गच्चीवरच चूल केलेली होती, म्हणजे दगड होते आणि दगडांचाच चूल केलेला होता. लाकडं वगैरे तर होतेच. आणि मग त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं, जेवढं अंदाजाने असेल तेवढं. आणि त्याचं एक प्रमाण असतं, जर आपलं जेवढं भांडंभर आपण पीठ घेणार आहोत तर त्याच भांड्याने आपल्याला 2 ते 3 भांडे आपल्याला पाणी टाकायचं असतं. नंतर गरम पाणी थोडं काढून घ्यायचं असतं, कारण की पीठ जर कोरडं झालं तर मग आपल्याला परत त्याच्यात गरम पाणी ॲड करता येतं. आणि जर तुमचं 3.5 किलो पीठ असेल, म्हणजे आदलभर पीठ असेल, तर त्याच्यासाठी तुम्ही 1 कप फुल्याखार, अर्धा कप मीठ, अगदी पोहे खायची जी चमची असते आपला टीस्पून तेवढा सोडा, नंतर 1 कप बडीशोप, 1 कप जिरं हे संपूर्ण पिठामध्येच मी मिक्स करून दळून आणलेलं होतं आणि त्याच्यात थोडासा साबुदाणा पण टाकलेला होता. पण ते जे पीठ आहे तर ते थोडंसं वाढतं, कारण की आपण त्याच्यात मैदा टाकतो म्हणून. आणि मग 2 भाग केले, म्हणजे 2 वेळा हे असं घेरून घेतलेलं होतं. तर हा पहिलाच घाणा मी ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये पीठ टाकलं, ते थोडंसं तेल पण टाकलं होतं पातेल्यामध्ये आधी, कारण की ते चिकटायला नको म्हणून. आणि मग पाणी चांगलं उकळलं आणि त्याच्यात जे बडीशोप, ओवा हे जे मिक्स करून घेतलेलं होतं ते सगळं त्याच्यामध्ये टाकलं. फुल्या खार, मीठ, खाता सोडा सगळं त्याच्यामध्ये टाकून घेतलं. आणि मग पाण्याला उकळी आल्यानंतर हे सर्व पीठ टाकलं. पीठ पण छान त्याच्यावर पाणी फिरलं, गरम पाणी, आणि मग हे असं पद्धतीने घेरून घेतलं. तर वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे शब्द असतात, त्याच्यामुळे थोडंसं समजून घ्या. पीठ छान घेरून झालं, मग त्याच्यावर कॉटनचं सुती म्हणजे कॉटनचं ओलं कापड करून टाकलं की ज्या म्हणजे जे पीठ आहे तर ते छान पद्धतीने शिजून जाईल, त्याच्यावर मस्त वाफ फिरेल. आणि मग गरमागरम असं थोडं थोडं पीठ आम्ही काढलं पिशवीमध्ये. आजींनी खूप छान असं त्याला मस्त मऊ करून घेतलं, जशी आपण कणिक मऊ करतो तशी. आणि मग त्याच्या छोट्या छोट्या लाट्या बनवल्या, छोटे छोटे गोळे बनवले आणि अशा पद्धतीने मशीनवर सर्व ताईंनी मिळून दाबून घेतले. आणि ह्या सर्व ताई आमच्या गल्लीतल्याच आहेत, अजून बाकीच्या पण येणार आहेत, पण आमची सुरुवातच झाली होती अजून पापडांची, त्याच्यामुळे बाकीच्यांना जरा यायला वेळ आहे, कारण की 2 घाण होणार होते, त्याच्यामुळे एक घाणला 2-4 जण, दुसऱ्या घाणला 2-4 जण, कारण की बऱ्याच जणांचे कामं पण असतात. आणि झालं असं की जेव्हा त्यांचे पापड, वडे हा सगळा सामान चालू होता तेव्हा माझी शाळा होती, त्याच्यामुळे त्यांचं साहित्य करायला मी जाऊ शकले नाही. पण त्यांनी मला सांगितलेलं होतं की तुझी शाळा चालू असल्यामुळे तू काही येऊ शकत नाही, पण तुझं साहित्य बनवायला आम्ही नक्कीच येणार असं त्या म्हटलेल्या होत्या. आणि त्याप्रमाणे त्यांनी सर्व साहित्य मला खरंच बनवू पण लागलं. तर चला मग आता एक एक लाटी पण होते आहे आणि 2-3 मशीन आहेत आमच्याकडे पापड दाबून घेण्याचे. आता जयेश आणि वेदू पण आला, आता ते मला मदत करतील हे जे कागदावर पापड आहेत ते पापड देण्यासाठी किंवा कागद देण्यासाठी. आणि मग मी पटापट खाटेवर टाकून घेईल.
आणि अशा पद्धतीने आमचा संपूर्ण एक घाण घेरून झालेला आहे. आता आम्ही नेक्स्ट पीठ शिजवणार आहोत किंवा नेक्स्ट पीठ जो दुसरा घाण आहे तो आम्ही तयार करणार आहोत, तर तोसुद्धा तुमच्यासोबत शेअर करणारच आहे मी. तर आता हे पीठ झालेलं आहे, याची थोडीशी खरड वगैरे काढून याच्यात पाणी टाकून देते आणि दुसरं पातेलं
अधीमशा शहंशाह.
बघ आता माझ्या तोंडावर हे गरम पाणी का बाई?
गरम पाणी बरं.
जाऊ द्या मग, तिथं पाणी टाकायला काहीच नाही.
पीठ.
आणि आता दुसरं पातेलं ठेवलेलं आहे. आता त्याला पण छान उकळी आलेली आहे. याच्यात पण सर्व साहित्य आम्ही टाकलं होतं आणि मग त्या ताईंनी पहिला घाण घेरलेला होता, त्याच्यामुळे आता म्हटलं चला दुसरा घाण मी घेरते. मी जेव्हा घरी असायची, जेव्हा माझं स्कूल नव्हतं किंवा मी D.Ed केलेलं नव्हतं, अगदी पूर्ण हाऊसवाईफच होती मी, अजून पण हाऊसवाईफ आहेच, पण तेव्हा बिलकुल म्हणजे तेच काम राहायचं मला, दुसरं शैक्षणिक असं दुसरं कुठलं काम नव्हतं किंवा काही नोकरी वगैरे काही काही करतच नव्हती मी. मग तेव्हा हे सगळे कामं मी अगदी प्रॉपर असे केलेले आहेत, त्याच्यामुळे मला ह्या कामांची सवय आहेच. आणि हे सगळे कामं खूप छान आनंदाने आणि आवडीने पण तेव्हा करायची. पण तेव्हा पूर्ण गल्लीमध्ये प्रॉपर पडजा वगैरे करून भरपूर साहित्य बनवायची. आता कसं होतं, जॉब येऊन जातो किंवा दुसरेही काम असतात, त्याच्यामुळे शक्य होत नाही बाहेर जाणं. पण तरी आमच्या गल्लीतल्या ज्या ताई आहेत त्या खरंच खूप चांगल्या आहेत. सर्व मिळून मला खूप छान असं साहित्य त्यांनी बनवून दिलं आणि पूर्ण हेल्प मला त्यांनी केलेली आहे. आता अशा पद्धतीने दुसरा घाण पण आम्ही घेरून घेतलेला आहे आणि जर थोडंसं कोरडं झालं तर आपण त्याच्यात पाणी टाकायचं म्हणून आम्ही गरम पाणी काढूनच ठेवलेलं होतं, कारण की पीठ जर अगदी मऊसूत असलं ना तर पापड पण खूप छान येतो, अगदी काचेसारखा येतो. आणि जर आपण पीठ अगदी कोरडं कोरडं ठेवलं तर आजूबाजूला पापडांना तडे पडतात किंवा पापड फुटण्याची पण शक्यता असते आणि पापड भाजल्यानंतर अगदी मऊ होत नाही किंवा असा रफ असा खायला लागतो, कडक असा खायला लागतो. आणि जर आपण खूप छान असं पाणी टाकून मस्त मऊसूत याचा गोळा केला, अगदी चिकन गोळा केला तर पापड पण आपला खूप छान येतो आणि शायनी येतो. त्याच्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढं पाणी टाकून आम्ही त्याला छान शिजवण्याचा प्रयत्न करतो. पहिलाही घाणला आम्ही असंच केलेलं होतं, पण मला तुम्हाला मी पण घेरू शकते हे दाखवायचं होतं, त्याच्यामुळे मी हा स्पेशल एक घाण म्हटलं, त्यांना म्हटलं मला पण व्हिडिओ बनवायचा आणि मी पण घेरते. जर समजा माझा हात थोडा सैल पडला तर तुम्ही माझ्या हातून घ्या असं मी त्या ताईंना पहिलेच बोललेली होती. पण त्या ताई म्हटल्या की ठीक आहे मी घेऊन घेईल, पण काही हरकत नाही. एवढं पीठ मी छान पद्धतीने घेरू शकली आणि त्या ताई होत्याच मला मदतीला, त्याच्यामुळे मस्त असं घेरून झालं. आता हे पण पीठ आम्ही दाबून घेऊ, दाबून घेऊ म्हणजे त्याचे पापड बनवून घेऊ, म्हणजे मशीनमध्ये दाबून घेऊ गोळे करून, असं मला म्हणायचं होतं. आता अजून गल्लीतल्या बाकीच्या ज्या ताई होत्या त्या पण येऊन गेलेल्या आहेत. त्यांचे घरी थोडेसे कामं चालू होते, त्याच्यामुळे त्या घरी होत्या. मग नंतरच्या घाणला त्या सगळ्याच आल्या. तुम्ही म्हणणार की श्रद्धा घाण म्हणून काय म्हणते, तर आमच्या ज्या खेड्यातल्या बायका असतील त्यांना प्रॉपर हा शब्द माहिती असेल, पण जे बाहेर बघतात किंवा दुसऱ्या राज्यात बघतात त्यांना ह्या गोष्टी कळत नाही, किंवा शहरातल्या ताई बघत असतील तर त्यांनाही कळणार नाही. तर जेव्हा आपण एक पातेलं घेरून त्याचे पापड करून टाकतो त्याला एक घाण म्हणतात आणि आता हा दुसरा घाण चालू आहे. तर प्लीज थोडी भाषा जी आहे तर ती थोडी खेड्याकडची आहे, त्याच्यामुळे समजून घ्या. आणि आता हे पण पापड आमचे बऱ्यापैकी झालेले आहेत. दोनच खाटा होत्या, त्याच्यामुळे सर्व पापड माहत नव्हते, म्हणून मग आम्ही जे खाटेवर थोडेसे कोरडे झाले होते ते खाली टेरेसवर साड्या अंथरून घेतल्या आणि साड्यांवर ते पापड टाकून घेतले आणि जे ओले पापड होते ते खाटांवर टाकत होतो. आणि माझ्या कुंडींची काय दशा झालेली आहे ते तुम्ही बॅक साईडला पाहू शकतात. सगळे झाडं माझे सुकून गेलेले आहेत आणि जे उन्हाळ्यात सर्वाईव्ह करणारेच नव्हते ते मला माहीत होतं. फक्त पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात चालतात, पण ह्यावर्षी फेब्रुवारीपासूनच बऱ्यापैकी ऊन पडायला लागलं, त्याच्यामुळे सर्व कुंड्या मी आता सावलीत ठेवून घेतलेल्या आहेत. आता हे सर्व पावसाळ्यामध्ये परत पुन्हा निघेल.
तर चला, झाडांविषयी पण थोडीशी अपडेट मी तुम्हाला देऊन दिलेली आहे. आणि आता सर्व पापड बनवून झाले, अगदी थोडासा गोळा बाकी होता आणि मग मस्त पीठ खाण्याची पार्टी आमची चालू आहे. आणि ही जी खेड्याकडची पार्टी असते हिला अजिबात तोड नसते. सर्व बायका मिळून मस्त मनसोक्त पीठ खातात, घेरलेलं पीठ, मग ते नागलीचं असू दे किंवा गहू तांदळाचं असू दे, त्याच्यावर मस्त चटणी टाकायची, तेल टाकायचं. आणि जयू तुम्हाला पीठ दाखवतोय, मी त्याला सांगितलं की पीठ दाखवून दे सगळ्यांना, म्हणजे कसं असतं असं. अशा पद्धतीने पीठ घेरलेलं असतं आणि त्याच्यामध्ये मस्त चटणी आणि तेल टाकून खाण्याची खूप मजा असते. तर जे खेड्याकडे आधी राहिलेले असतील त्यांना सर्व दिवस नक्कीच आठवतील अशी मला पूर्ण <laughs> खात्री आहे. आणि तुम्ही माझा व्हिडिओ पण एन्जॉय करतच असणार अशी मला खात्री आहे. जर तुम्हाला माझ्या व्हिडिओंविषयी काही वाटत असेल किंवा तुमच्या छान छान आठवणींना उजाळा येत असेल तर प्लीज कमेंट करत चला. कमेंट केल्यामुळे मला कळतं की माझ्या व्हिडिओंची तुमची किती कनेक्टिव्हिटी आहे ती. तर चला मग आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी हाच घेऊन आलेली होती. माझे गहू तांदळाचे पापड झालेले आहेत. नेक्स्ट साहित्य जे बनवेल ते तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करता व्हिडिओ पाहू नका, प्लीज सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स ग्रुपमध्ये किंवा रिलेटिव्समध्ये व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.